नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी खुशखबर, दिवाळी अगोदर खात्यामध्ये होणार पैसे जमा, हाच असणार दिवाळी बोनस महिलांसाठी. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. सूचना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी देखील पोस्ट करत माहिती दिलेली आहे. महिलांना पैसे जमा करण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू करण्याची प्रोसेस सुरू जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार दिवाळीच्या अगोदर खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकत्र येणार, दिवाळी बोनस महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार, तर याही प्रश्नाचं उत्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवायचं आहे. या योजनेच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी गरजेचं आहे सबस्क्राईब करणे. तर स्क्रीनवर पाहू शकता, पोस्ट करत आदिती तटकरे महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. महिला सक्षमीकरणाची अखंड प्रक्रिया सुरू असणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत या पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा निधी वितरण करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यासोबतच पहा, आदिती तटकरे यांनी आणखीन एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे महिलांसाठी आणि ती सूचना म्हणजे काय, तर महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे आणि ही वाटचाल अशीच तर ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल साईट आहे या संकेतस्थळावरती ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे, ही नम्र विनंती बहिणींना केलेली आहे आदितीताई यांच्या माध्यमातून. आता महिलांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या महिन्यात आम्ही के वाय सी केली नाही, आम्हाला पैसे जमा होतील की नाही? तर पहा, ज्यांनी के वाय सी केलेली आहे त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि ज्यांनी के वाय सी केलेली नाही त्यांना देखील पैसे मिळणार आहेत. मग याचा अर्थ ई के वाय सी करायची नाही का? तर ई के वाय सी करायची आहे, ती बंधनकारक आहे. या महिन्यामध्ये जरी तुम्हाला पैसे मिळाले असतील, ई के वाय सी न केली तरी पण पुढच्या महिन्यापासून तसं होणार नाही. म्हणजे जोपर्यंत मुदत दिलेली आहे तोपर्यंत तसं होणार नाही आणि ज्यावेळेस मुदत संपेल तेव्हापासून तुम्हाला जर के वाय सी केली नाही तर पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच काय, तर के वाय सी बंधनकारक आहे, ती करावीच लागणार आहे. आता हे तर गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता तीन हजार रुपये खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जमा.
तर या ठिकाणी पहा, ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. पण कधी? मागच्या वर्षी. मागच्या वर्षी या योजनेच्या माध्यमातून बहिणींना तीन हजार रुपये दिवाळीची भाऊबीजेची ओवाळणी देण्यात आलेली होती. आता यावर्षी मिळणार की नाही हा प्रश्न आणखीन अनुत्तरित आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. सध्या जे पैसे वाटप करण्यात येत आहेत ते सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आता ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता जर एकत्र आला, दिवाळी भाऊबीज, दिवाळी बोनस हा जर मिळाला तर नक्कीच महिला खुश होणार आहेत. या संदर्भात कुठलीही अपडेट आली, नवीन माहिती आली की ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे चॅनल. आणखीन तरी या संदर्भात माहिती आलेली नाही. सध्या जे पैसे मिळत आहेत ते कुठलंही दिवाळीचं बोनस नाही किंवा काही नाही, तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, हा मुद्दा लक्षात घ्या.